मी देवदेव ऋषी केले, राज्यवैद्य बघितले, डॉक्टर केली, नवसे केली, पण दादानो मला मुलबाळ झालं नाही. मला मुलबाळ झालं नाही हे खंत आहे. पण भविष्यात मी परमेश्वराला सांगितलं, परमेश्वरा माझ्या पोटी संतती नसली तरी चालेल, पण माझा भाव आहे, माझा भाव हा माझा मुलासारखाच आहे, म्हणून आता पण मी त्याला सांभाळला. तेव्हा काही नाही, दरबारात लाडकी नोकर हिथं हजर असतात. अजून नोकर जमल बी नाही, कमल बी नाही, त्यांना इथं बोलावतो. आमची सौभाग्य होती, आमची धर्मपत्नी पद्मावती, यांनाही इथं बोलावतो. थोडं तुमच्या मनात शांत करतो. आणि कोणी माझी मग जमल्या,
महाराजांच्या चरणी सतीश प्रणाम असो. महाराजे, बोलवण्याचं कारण?
तुम्हाला दरबारचे नियम समजतात का रे? हा, तुम्हाला कल्पना आहे, आमची वयाची साठी ओलांडली,
बरोबर.
मी प्रजा सांभाळली, वयाच्या पाचोळा कोणाच्या पाय दिला नाही आणि प्रजेही अन्याय कोणाला करून दिला नाही.
बरोबर. महाराजे, म्हणून ही जनता तुमचं नाव काढते.
हा,
ही प्रजा चालली असेल तर गंगेसारखी माणसाला धडून कपडे आहे, अन्नधान्य ह्या राष्ट्रात काही सुद्धा कमी नाही.
एक अपेक्षा आहे, माझ्या भावाला मी सांभाळाय, लहानाचा मोठा केला काय,
बरोबर. तर हाताच्या पोराप्रमाणे सांभाळ केलाय.
धिप्पाड शरीराचा, धिप्पाड शरीराचा, त्याचं एकदा डोळ्याने चांगलं पाहावं ही माझी अपेक्षा आहे. तो आता गेलाय कमीत कमी 6 महिने जवळ खंडणी आणण्याकरता.
बरोबर आहे महाराज.
कुठे गेलाय? खंडणी आणण्याकरता. अजून आलेला
नाही
शक्यतो 2 दिवसाची वाट आहे, येईल तो. आपला दुल्हन कुठे रे?
आहे ना.
हा,
अ जोडवाले, अ जोड पायतान, ए वाद्या, बोकाड सोड म्हणले की सोडायचं, पुन्हा उडतं की कशाला बघतोयस?
मला अजून काय कळलं नाही, तुझ्यावर घे उडवून.
महाराजांनी ताबडतोब दरबारमध्ये बोलवले.
महाराजांचा विजय असो.
उत्तम शेती, कनिष्ठ
नोकरी,
मध्यम,
व्यापार,
नोकरी ही 16 वर्षी
पुढे
पोळी आहे हो
नोकरी केली तर मुलाबाळांना.
मिळणार.
आता हिथं आमचं चाललंय का तुझं एकट्याच मागं चाललंय का?
अहो, मागचं पण बघायला लागतंय. काय तुम्हाला सांगायचं,
आव तो गंजी खाण्या होता
मी गंजे खाण्यावर बिड्या वडत नव, काय
भिडे वडे.
नव गंजे खाण्यावर माझी दुट्टी होती हो, मग तिथं होतो मी.
एक काम करा,
हा
आमच्या बंगल्यावर जा.
हा
हा
आमची मंडळी,
मंडळी,
आपल्या दोघांची याला म्हणतोय हो.
मंडळी कळते का? मंडळी कोणाला म्हणतात?
हा मंडळी, हा कळलं की मला माहित आहे की
काय
सांग की.
मंडळी म्हणजे आजी. मग काय
अरे मंडळी म्हणजे थोडक्या सरकारी दवाखाना आहे का?
तुम्हाला दोघांनी बायका आहेत का?
नाही, आम्ही इकडे ठेवले ती.
दोघांपाशी किती आहेत?
त्याच्यापाशी दुर्वाट आहे, माझ्यापाशी कवळा आहे.
मंडळीमध्ये गृहलक्ष्मी, सौभाग्यवती, अर्धांगी बाई. सौभाग्यवती कोणाला म्हणतात?
हा तिचा नवरा मी येतो तिला.
नवरा नवरो काय म्हणतोय, नवरा मरतो तिला.
सौभाग्यवती,
सौभाग्यवती. हा
सौभाग्यवती कोणाला म्हणतात?
सौभाग्य कोणाला म्हणते ते सांग बाबा.
सौभाग्यवती म्हणजे बाहेर राडाव.
काय तुमची जात माणसाची आहे का दोघांची? बरे,
मग आम्ही काय रेड्याला जाणार नाही
तुम्हाला साप चावलाय का तुम्ही सापाला चावलाय?
का? पण
काय कसे बोलताय तुम्ही? जा बंगल्यावर आमची पद्मावती, पद्मावती काय ना?
म्हणजे थोडक्यात आई साहेब.
आ महाराजांनी तुम्हाला ताबडतोब दरबारी बोललो म्हणावं.
लगेच बोलावतो
हो आई साहेब, ओ आई साहेब,
मी. नऊ लवडे.
आई साहेब काय बाळू तर खांद्यावर घेऊन आले काय?
काय रे?
अहो महाराज आले त्यात.
बर मग
महाराजांनी ताबडतोब दरबारमध्ये बोलावले.
म्हणजे मला बोलवलं, सर बाजूला मी जाते.
मग हा
महाराज
ह्याला म्हणायचा जोडा. महाराज म्हणजे प्रभू रामचंद्र, तुम्ही म्हणजे सीतामाई,
बर हा
आणि तू
राजा रावण,
जातीवर तोंड बघायच्या. हे रावण्या, तू कुठला रावण्या?
मी बेलदाराचा.
महाराज कशा करता बोलवला?
पद्मावती, सांगायचं तात्पर्य म्हणजे लग्नाला आपले 40 वर्ष होऊन गेली,
होय बरोबर आहे.
तेव्हापासून माझा भाऊ आपण सांभाळतोय. आपण मुलाबाळाची अपेक्षा केली का?
नाही.
आता नॅटच लागलं नसेल संसाराला, संसाराला.
कशाला?
तुला का मार खायचं बोलू नको काय.
अरे बरेच दिवस
मी काय म्हणतो, तुम्हाला मुलगा नाही, एक काम करा, ह्यांच्या वाट्यात मला घाला.
तू वटा चांगला ठेवशील का?
नाक सोडा, हा कान सोडा.
नाही नाही, कान पकडला ते कान.
मला वाटते तुम्हाला पोरगा नाही म्हणल्यावर तुमची पुशवी काढली असेल.
अरे अरे
नेमका तुला जन्म कुठं वाड्यात झालाय का काय?
पुरुषाची पिशवी करतात तुम्ही.
आला का काय? जाऊया, तुम्ही बी त्याच्या नादाला लागला या. आई साहेब काय असं ते तुमच्या दोघाचा कोंबडी का चटका करा. हा, नाही, नाही.
बोलण्याचा बोल.
बोलण्याचा हा आणि मोकळं व्हा.
तेव्हा राणी सरकार, मला असं म्हणायचं आहे,
बोला, काय म्हणायचंय?
आपल्या वयाची मर्यादा संपत आली, माझी साठी ओलांडली.
संपत आलेले आहे,
झाडाचं पिकलेलं पान आज ना उद्या
कधी पण गळून पडणार.
उद्या किती वाजता गाणार आहे?
त्याच्या वाट
ए नालायका, तू काय मरायची वाट बघतोस होय रे?
अहो त्याचा नाही, आमचा पगार राहिला 2-2 महिन्याचा वर परत कोणाला मागायचा.
काय माणसात जन्म का तुम्ही?
तर बोला तुमचं.
तेव्हा आपल्या कंठात प्राण आहे तोपर्यंत आपल्या बंधूचं स्वयंवर करावं थाटामाटात, आणि त्याचा सुखी संसार आपण पाहावा ही अपेक्षा आहे.
बर, माझी पण तीच इच्छा आहे.
मग एक काम करा,
काय करू?
ए जमल्या इकडे
हॅलो.
गाव.
महाराजांचा विजय असो, शेतकऱ्यांचा विजय असो.
रागामध्ये मराठ्यांची घर चौकट येत गार गार वार, रामजी शेतकरी तिथे राहणार सांगतो तू.
तू माझा तू माझा प्रत्यक्ष बसला माई बाप चुकीचा बाप.
बोला महाराज.
ए ए ए ए नोकर,
हो, नोकर ते नाही, आम्ही आहे.
दररोज आवाज ऐकला?
आवाज येत होता तर.
हो, ऐकलं ना.
हो, येत होता.
होय.
महाराज हो, आज दरबारात कोण आहे?
हा,
आम्ही शेतकरी मंडळी आहे, आम्हाला राजाला भेटायचं आहे.
हा.
हा आवाज मला इथपर्यंत कानावर आला.
मी होतो की बाहेरच. हो, होतो की बाहेर.
मग साहेब तुम्ही स्थानबद्ध व्हा. तुम्ही इकडे रे.
हा, ए
सशस्त्रता
महाराजे, सांगण्याचे तात्पर्य म्हणजे जाळकेवाडीचा रामजी पाटील त्याचा मुलगा बाळू आलाय.
तू बघितलंस?
मग
एक काम करा, त्यांना माना सन्मान आत घेऊन या. शेतकरी मंडळी किती आहे? बरीच मंडळी आहे, एकटाच आहे?
अहो लय जण आहे ती.
अहो लय जण आहे ती, तुम्हाला दिसतील की बघा आता.
बघा, एकेकाने पाठवून द्या.
येतो. अय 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 लगा इज्जतीत नाव घ्यायचं, आपल्यापेक्षा मोठं असतंय, बारका
ए बाळ्या,
राम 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 राम.
असतंय.
नमस्कार.
आम्ही आलोय दरबारात.
बर,
का आलो विचार नाही,
का आला?
का आलाय पण
आम्हाला महाराज सरकारने भेटायचंय, तेव्हा त्यांची भेट आमची घालून द्या.
काळजी करू नका.
हा हा
महाराजांना सांगतो, जाळकेवाडीचे रामजी पाटील त्याचा मुलगा बाळू आलाय.
बाळू हो, मी त्याचा शेजारी, त्याचा शेजारी.
आणि तू काय होय, बरोबर.
हा हा
शेजारी आहे वे. तुम्ही काय एवढं नॅट केलंय मग?
न्याच केलं ना. मग आमच्या भागात काय घडले तुम्हाला काय माहिती नाही.
हा हा हा,
आम्ही महाराजांच्या कानावर घालतो.
बर, असं करायचं का?
हा.
बर. महाराज, शेतकरी आले आधी.
तू पाहिलीस का?
अहो, मी माझ्या डोळ्याने बघितले की तर.
आज दरबारात आलीस का?
नमस्कार महाराज. महाराज, आज तुमच्या दर्शनासाठी
आनंदाची गोष्ट आहे.
महाराज,
काय रे भाऊ, तुझं नाव काय?
माझं नाव आहे पिराजी, हा आहे बाळासाहेब, म्हणजे रामजी शेतकऱ्यांचा मुलगा.
खरं खरं आ होय,
हा काय सांगतोय ते ऐका.
याच्या बाचं नाव मी ऐकून होतो.
हा
तुझा बाप होता ना माझ्या बाचा जिवलग मित्र.
हा हा
आता
तुझा बाप माझ्या बाचा जिवलग मित्र. असा एक प्रसंग होता आमच्यावर. या दरबारात परशत्रू आले हल्ला करायला, त्यावेळेस खरोखर
आमच्या वडिलांना.
आमचा जमाव कमी पडला आणि तुझ्या बाला डोंगराला बघितलं. आमच्या अन्याय होतोय. शेपाशी शेतकरी घेऊन आला आणि शत्रू टाळून लावलं.
बर मग आमच्या वडिलांना
तेव्हा माझ्या बाला तुझ्या बाला एक सुवर्णकंठा बहाल केला होता आणि त्याचा सुपुत्र तू आधी बाळो तू इथं आलास.
असं असं आलं येण्याचं कारण झालंय.
ए ए अरे यांचं स्वागत करा इकडे भडवेरो, यांचं स्वागत करा. शेतकरी म्हणजे आहे ती.
महाराज,
बाळो
दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळ पडलाय. गुराला चारा नाही, माणसाला खायला अन्न नाही, नेसाय कपडा नाही. तेव्हा चालू वर्षाचा शेतसारा माफ व्हावा एवढीच विनंती कराया.
बाळो,
बोला.
आतापर्यंत कालावधीत आमच्या दरबारी कधी पाऊल टाकला नाही.
नाही,
ज्याच्याहून शेतकरी
पाऊल टाकण्याचं कारण पडलं.
मराठा आपण न हटणारा आणि तो आज माझ्या दारात आलाय.
बरोबर आहे. होय
तुझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत.
होय महाराज,
राजे काही करा, आज त्याला 3 वर्षाचा काल उठून गेला.
होय,
3 वर्षाच्या कालावधीत पाऊस पडत नाही, जमीन पिकत नाही, नद्याला ओढ्याला विहिरीला पाणी नाही, गुराढोरांना चारा नाही, माणसाच्या अंगावर कपडे नाहीत, मुलाबाळांना अन्न नाही. काही करा पण 1 वर्षाचा सैसरा
माफ करा.
हो हे आहेत ना, हे आज अंगावरची माझ्या रतारी कपडे आहेत ती माझी नाही, तुझ्या कष्टाची आहेत.
बोला.
शेतकऱ्यांना रात्रंदिवस शेतात काबड करायचं. आम्ही राजे लोकांनी खंडणी जमा करायची आणि त्याच पैशाच्या जीवावर आम्ही रतारी कपडे वाटायची. आणि आज मी माझ्या डोळ्यासमोर बघतो की गाय रुतल्या गाळात, गाळात रुतलेली गाय बाहेर काढणे हे माझं आद्य कर्तव्य आहे.
फक्त एक चालू वर्षाचा.
ए दादा, तू हेटा शेजारी आहेस वे, ऐकू येते का दोघांना बी?
बोला बोला.
बाळो, तू किती वर्ष शेतकऱ्याला मागितलास?
एक वर्षाचा माफ झाला तर भरपूर.
1 वर्षाचा नाही,
मग
आजपासून सलग तुम्हाला 2 वर्षाचा शेतकऱ्याला माफ आहे. 2 वर्षाचा.
धर्मसिंग महाराज की, धर्मसिंग महाराज की, धर्मसिंग महाराज की.
शेतकऱ्यांना आनंद पाण्याचा देता, शेतकऱ्यांना आनंद पाण्याचा देता.
येऊ का महाराज?
हे बघ, हाच प्रसंग नाही आणि एखादा प्रसंग कसला बी होऊ दे आणि एखादा तुझ्यावर कसलाही प्रसंग येऊ दे, त्या ठिकाणी मी माझ्या प्राणाची आहुती देईन, प्राणाची आहुती देईन.
आनंदाच्या भरात. हो, प्रसंग आला असं येऊ मी.
हा ये, हे बघ बाळो, जा, पण परत भेट.
हा हा
तुझ्या इथून पुढच्या भविष्य काय प्रसंग येणार नाही हा मी शब्द देतो, जा.
हा.
जोडीदार, बघितलंस का, महाराजांनी 1 वर्षाचा शेतसारा माफ करून तर 2 वर्षाचा शेतसारा माफ केला.
राजा असावा तर असा, बरोबर आहे तुझं.
असा
म्हणून ह्या माणसासाठीच आपणाला इमानदारी नोकरी करायची आहे.
बरोबर.
आलं का लक्षात?
पण तुला माहित आहे, हे जर तात्या साहेबांना कळलं तर या भावाचं रान पेटणार आहे.
हा हो, पेटणार आहे, पेटणार आहे. ती काय शांत बसणार नाही,
पण आपल्याला काय, तो म्हणलं की डोळ्याच्या खाली लोंबतोय ते बघायचं नाही.
बघायचं नाही. काय करायचं आपणाला?
पण ह्यो काय काय करतोय, कुठे कुठे करतोय, कसं करतोय, कुणाला करतोय, ह्याच्या बी आईला कुकुर कोंबडा लावल्याशिवाय राहायचं नाही.
हा, राहायचं नाही, बरोबर आहे.
पारा बरोबर आहे.
सेवक, सेवक, हरामखोरा, नेहमी माझ्यापाशी तू लेट येतोस.
काय झालं? येतो म्हणजे आता माझं कामच असते, कामात असतो, तुम्ही हाक मारताय.
अरे मी माझ्या घोड्यावरती स्वार होतो तेव्हा मला आपल्या राष्ट्रात
हा बर, हा
कालवा ऐकू आला, दंगा ऐकू आला.
हा
आपल्या राष्ट्रात काय झालं का रे?
हा, काय नाही, कुठं काय झाले तेव्हा? नाही काय, नाही नाही.
काही नाही. सेवक, इकडे तू खरं बोलणार आहेस, तो नीच आहे. मला सविस्तर सांगायचं की मी गेल्यानंतर दरबारमध्ये काय झालं, काय घडलं ते मला सविस्तर सांगायचं आहे.
तुम्हाला माहित आहे, चाळकेवाडीचा नामदेव पाटील त्याचा पोरगा बाळू आला होता आणि तो म्हणत होता, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, गुराढोरला चारा नाही, आम्हाला 1 वर्षाचा शेतसारा माफ कर. महाराजांनी मागचा पुढचा नाही विचार करता 2 वर्षाचा शेतसारा माफ केला.
वा वा दादासाहेब वा, आम्ही शेत सारा वसूल करायचा आणि तुम्ही मात्र दान धर्म करायचा. सेवक, ताबडतोब महाराजांना सांगायचं
काय करायचं आता? काय सांगायचं?
की क्रूर सिंग आलेला आहे,
बर,
तो त्याच्या रंगमहालमध्ये आहे.
चालतंय,
त्या रंगमहालामध्ये तुम्हाला पाचारण करायचं असं सांग.
पहिला चालतंय, तुम्ही आराम करा.
तुम्ही आता बोचा, बसा बसा.
आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला काय करायचं आहे?
महाराजांना सांग कुळवालाय, कुळव कुरुसिंग महाराज आले.
हा, कोणाला कोणाला?
ओ महाराज, ओ महाराज,
आता तो गाणी प्यायचा आहे, तो माझ्या
तात्यासाहेब आलेत, तुमचं बारक भाऊ, बारक भाऊ, भाऊ आले ती आपण तुम्हाला आले ती, पण त्यांच्या दरबारात बोलवले.
मंदिरात आले खंडणी जमा करून मला काय त्याच्या दरबार यायची धोरण नाही.
का बरं?
अरे तुला काय करायचं, राजा बोले हे आले.
दल आले दल. हा, तुम्ही दोघं काय करायचं ते करून घ्या.
मी सांभाळलाय, लहानाचा मोठा मी केलाय, या राष्ट्राचा मालक मी आहे.
होय का? बर,
समजलं का?
समजले. हो, मग काय करू त्यास?
त्याला जर माझं रक्ताचं नातं माहीत असेल, कळत असेल
हा,
बर,
तर माझ्या स्वतःच्या रंगमारी मला भेटायला येईल.
काळजी करू नका, तुम्ही आता निजा, निघा निघा.
तुम्ही जावा.
तात्या साहेब काय म्हणावं तुम्हाला, अहो तुमचा सख्खा भाऊ तुम्हाला किंमत देऊ शकत नाही.
काय सांगितले? अजिबात ना, असला माणूस असतोय कुठे? हे
दादासाहेब आमच्याशी असं कसं वागतात
त्याला जर गरज असेल तर माझा रंग महाराज ये म्हणा.
असं म्हणाले.
म्हणा.
ठीक आहे, बस आता हे मला राज्यात थांबायचं नाही, मला एक 10 दिवस शिकारीला जायचं आहे.
हा, काय करायचं?
काय
आज मला इतकी इच्छा शिकार करायची झालेली आहे की बोलूच नको, शिकारीला जाण्याची तयारी करा.
बर बर, जोडीदार शिकारीची तयारी कर.
काय करायचं बाई, ह्या राष्ट्राची मी तारा नायकी. माझा धंदा म्हणजे नाच गाण्याचा. माझ्या वाड्यावरती मोठे मोठे राजे नाच गाणं ऐकण्यासाठी येतात, मनाची मन करमणूक करतात आणि निघून जातात. पण हो बाई, या राष्ट्राचे कुरुसिंग महाराज, त्यांच्यावरती माझं खूप प्रेम आहे. नेहमी मला 10 वाजता भेटण्यासाठी येतात, पण या वेळेला लेट झाले. एवढेच नाही तर जवळजवळ आमची 4 दिवस झाली दोघांचीही मुलाखत नाही. कुरुसिंग महाराज जर आज भेटण्यासाठी आले तर मी त्यांच्याशी बोलणारच नाही.
सेवक, अरे डोकं नुसतं चेने फिले झालेलं आहे.
काळजी करू नका. 12 वर्ष तुम्ही तारा नायकीवर प्रेम केले केलं ना, ताराकडे जाऊया.
हा हा बरोबर बोललास.
अरे उबळ त्यासनी पाहिजे का तुला? त्यासनी आठवणी ना तू कशाला ध्यानात आणून देतोय? तुमचं काय मत आहे जाऊ?
नाही, माझ्या ताराजवळ मला जायचं आहे, त्याशिवाय माझं डोसकं शांत होणार नाही. चाल.
एक काम कर, ताराला फोन लाव.
ताराला फोन लावायचा बाबा, आता फोन माझा शेवटा टाकलाय.
हा शेवटाय.
हाय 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 हाय.
हा पहिले 2 दाब.
दोन दाबतो. नंबर माहिती आहे ना ती?
हा मग पहिले 2.
हा पहिलं दोन दाबलं की झिरो म्हणजे का?
हा पुन्हा 0 आणि मध्ये एक घाल.
अरे कसला नंबर सांगतोयस?
आज पहिले 2 दाब की, पुन्हा 0 आणि मध्ये एक घाल.
हा दाबला की दोन. हा झिरो दाबला. का ते अवघड कसं लागायचं? बरं बाबा एक. हा
ट्रेन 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 ट्रेन.
हा लागला. हॅलो
हॅलो,
हॅलो,
माझं हलवलं तुझं हलव.
तुझा हलवा आलोय आम्ही. हा हॅलो तारा आहे का?
हॅलो, तू कोण आहेस रे?
मी नवलवडे.
ननवडे?
ननवडे ननवडे.
हा नलवडे नलवडे.
ए ननवडे, अरे तू चुकीच्या ठिकाणी फोन केला आहेस.
हा काय झालं आता?
अरे आता मी सध्या टॉयलेट मध्ये आहे.
अरे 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 हा का
बरं झालं, ताबडतोब नाश्ता करून ये.
नाश्ता करायला एवढ्या लांब जायचं होय? हॅलो अरे संडास माझा बाहेर ये.
हॅलो, अरे ननवडे, अरे मी लय घाई गडबडीमध्ये आहे.
हा काय गडबड?
हा माझ्या घरी मोठे मोठे सेठ आले आहेत, त्यांना वाटेला लावते आणि मग येते.
बर. हा
तिला सांग पांढरी साईडला लाव, काळी साईडला लाव.
हा हा जरा फोन चालू आहे. हॅलो, हा हॅलो.
हॅलो हॅलो.
अगं काय गेली?
अगं तुझं तरी हलव नाही तर आमचं तरी हलव.
अरे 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 हरामखोरानो, नेहमी तुमच्या दोघांची किटकिट असते, बडबड असते.
काय
नवा एवढ्या उन्हात तानाचं कशाला बोंबलाय लागले, बोंब ठोकले रे.
हा माहित आहे का तुला काय?
काय
तात्या साहेबांना तुझं ध्यान काढून 18 उसूच्या 2 गादेसनी होलं पाडली ती.
काय म्हणतोस?
हो,
11 11 गाद्या?
2 उसू 18 उसूच्या 2 गाद्या त्याला होल पाडले.
होय, मग तुम्ही शिवायचं नाही वे?
तेवढंच काम आहे आम्हाला शिवाशिवीच. बोलवलंय का?
ए मी नाही येणार. अरे जवळजवळ 4 दिवस झालेत मला कुरुशिंग महाराज भेटण्यासाठी आले नाहीत, आणि आता बरी आठवण झाली माझी.
आता ध्यान झालं असेल,
हा काय
आता त्यांचं उठलंय, या डोकं उठलंय.
डोकं उठल्या.
बर चला चला
हा
तारा,
बोला ना.
तारा, तुला कसं सांगायचं आणि कसं नाही, तो माझा घरचा प्रश्न आहे. अगं माझं एक तर डोकं चेन्न भिन्न झालेलं आहे ना की बोलूच नकोस.
असं? अहो कुरुशिंग महाराज, नेहमी तुमचा कमळाच्या फुलासारखा फुलफुलीत चेहरा असतो. आज जरा सॉरी भडकलेलं दिसत आहे, चेहरा जरा चिडचिडीत मला वाटत आहे.
हो,
झालं तरी काय?
अगं झालं म्हणजे काय, आमचे थोरले बंधू हेच वागणं मला मुळीच पटत नाही.
असं एवढाच राग आहे ना? अहो आता 5च मिनिटात तुमचं डोकं शांत करते. बसा ना, बसा बसा.
ठीक आहे.
अरे ननवरे इकडे. हराम कोरानो, पगाराला पुढं आणि कामाला माग.
बर, हा
अरे माझं काम आहे तुमच्याकडं.
काय काम आहे?
अरे कुरुशिंग महाराजांचं डोकं भडकलं आहे ना, त्यांचं डोकं शांत करायचंय.
मग आता काय केलं पाहिजे?
तेव्हा पाठीमागच्या रूम मध्ये जा ना, तिथं फ्रीज आहे, खालचा कप्पा सोडायचा.
बर, फिरी हा बर.